कळंब तालुक्यातील तिरझडा पारधी बेड्यावर जावयानं एकाच कुटुंबातील चौघांची निर्घृण हत्या केली. पत्नीच्या चारित्र्यावर संशय असल्यानं त्यानं खून केला. आरोपीने गोविंद पवार या जावयानं त्याची पत्नी, सासू, सासरे, दोन मेहुणे यांना वार करून ठार मारले. कळंब इथून सासरी आला. घरी जेवण केल्यावर पत्नीला घेऊन शेतात मेहुण्यांसाठी जेवणाचा डबा घेऊन गेला. तिथं पत्नी आणि मेहुणा यांच्यावर हल्ला चढवत ठार मारलं. त्यानंतर बेड्यावर दुसरा मेहुणा घरी झोपलेला असता त्यालाही संपवलंय. नंतर शेजारच्याच घरात झोपलेल्या सासू सासऱ्यांवरही वार केले. यात सासरा जागीच ठार झाला तर सासू गंभीर जखमी आहे. हत्येनंतर पोलिसांनी घटनास्थळ गाठलं, पण पळून जात असलेल्या आरोपीला तात्काळ अटक करण्यात पोलिसांना यश आलंय.
काल रात्री कळंब शहरामध्ये ग्राम तिरझरा या गावी चार लोकांचं हत्याकांड झालेलं आहे. पारधी बेड्यावरती राहणारा गोविंद पवार यांनी त्यांच्या दोन साळ्यांना, पत्नीला आणि सासऱ्याला सपलीनं मारून त्यांची हत्या केलेली आहे आणि सासूला एकदम जखमी केलेले आहे. त्यासाठी त्याला रात्रीच अटक केलेली आहे आणि पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. सध्या गावात शांतता आहे. हां, त्यांनी पत्नीच्या संशयावरून म्हणून त्यांनी फिर्यादमध्ये दिलेला आहे. त्या दृष्टिकोनाचा तपास सुरू आहे पोलिसांचा. सध्या PM वगैरे सुरू आहे सरकारी दवाखान्यामध्ये. तर फिनल वगैरे सगळं झाल्यानंतर पुन्हा डिटेलमध्ये सगळं माहिती घेण्यात येईल आणि त्या ठिकाणी बंदोबस्तवर लावण्यात आलेला आहे. सध्या शांतता आहे.